करण्याचा प्रयत्न. देही नित्यम अवध्य अयम.
देहि नित्यवध्य अहं.
देहे सर्वस्व भारत.
देहे सर्वस्य भारत.
तस्मात् सर्वाणि भूतानि
तस्मात् सर्वाणि भूतानि
न त्वं शोचितुम् अर्हसि.
न त्वं शोचितुम् अर्हसि.
देहे नित्यम अवध्य अयम.
देहि नित्यम् अवध्य अयं.
देहे सर्वस्य भारत.
देहे सर्वस्य भारत.
तस्मात् सर्वाणि भूतानि
तस्मात् सर्वाणि भूतानि
न त्वं शोचितुम् अर्हसि. न त्वं शोचितुम् अर्हसि. देहि नित्यम अवध्य अयम देहे सर्वस्य भारत. तस्मात् सर्वाणि भूतानि न तं शोचितुम अर्हसि. अं, भाषांतर. हे भरतवंशजा, या देहामध्ये जो वास करतो त्याचा कधीच वध होऊ शकत नाही. म्हणून कोणत्याही प्राणीमात्रांसाठी तू शोक करण्याची आवश्यकता नाही. तात्पर्य, भगवान श्रीकृष्ण आता अविकारी आत्म्या बद्दलच्या उपदेशाचा शेवट करतात. अमर आत्म्याचे अनेक प्रकारे वर्णन केल्यानंतर भगवान श्रीकृष्ण ठामपणे सिद्ध करतात की आत्मा हा अमर आहे, शरीर एक क्षणिक आहे. यासाठीच आपले पितामह भीष्म आणि गुरु द्रोण यांची हत्या होईल म्हणून क्षत्रिय या नात्याने अर्जुनाने युद्ध कर्तव्याचा त्याग करणे योग्य नाही. भगवान श्रीकृष्णांच्या अधिकृत प्रमाणावरून मनुष्याने निश्चितपणे जाणले पाहिजे की भौतिक शरीराहून भिन्न असा आत्मा असतो. असे नाही की आत्मा नावाची गोष्टच अस्तित्वात नाही किंवा रासायनिक प्रक्रियांमुळे भौतिक परिपक्वतेच्या एका विशिष्ट अवस्थेमध्येच जीवनाची लक्षणे प्रगट होतात. आत्मा जरी अमर असला तर हिंसेला प्रोत्साहन दिलेले नाही, पण त्याचबरोबर युद्धकाळामध्ये आवश्यकता असल्यामुळे हिंसेचा निषेधही केलेला नाही. अशा हिंसेची गरज लहरी तर न ठरविता भगवंताच्या आज्ञेवर आधारित असली पाहिजे. ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनाशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पदा
सगळ ललिता.
श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्णा. पुन्हा एकदा जगन्नाथजी, बलदेवजी, सुभद्रामाई, सुदर्शन भगवान यांच्या चरणावर, चैतन्य महाप्रभू, गुरु महाराज आणि आपल्या सगळ्यांच्या चरणावर मी प्रणाम करते. प्लीज याचा स्वीकार करा. आपण आतापर्यंत बघितलं हे श्लोक. आज आपला जो दुसरा अध्याय त्याचा हा तिसावा श्लोक आहे. त्याच्या अगोदर आपण बघितलंय की जेव्हा अर्जुनाने अ, ब- जेव्हा श्रीकृष्णाने दोघं सैन्यांच्या मध्यभागी रथ स्थापन केला होता, तेव्हा अर्जुनाने बघितलं की समोर कोण आहे, सगळे आपले नातेवाईक, गुरु वगैरे आहेत, तर हे युद्ध करायला तयार आहेत, तर मी यांना मारू कसं शकतो? त्यासाठी भगवंतांनी कितीतरी उदाहरणांद्वारे त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. अ, काय म्हटलं त्यांनी? अ, पहिला आपण जो श्लोक बघितला होता तो तुमच्या लक्षात असेल कदाचित, याच अध्यायाचा तेरावा श्लोक. देहे अस्मिन् यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीर तत्र न मुह्यति. की लहानपणापासून अं, नंतर अं, किशोरावस्था, किशोरावस्थेतून आपण तारुण्यावस्थेत जातो, तारुण्यावस्थेतून वृद्धावस्थेत, आणि त्याच्यानंतर देह दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो. तो जो धीर मनुष्य असतो, धीर मनुष्य म्हणजे ज्याने भगवंताची शरणागती घेतलेली, भगवंतच त्याचे सर्व काही आहे आणि तो भगवंता प्रित्यर्थच सेवा करतो, असा व्यक्ती यामुळे घाबरत नाही, भीत नाही. त्यानंतर त्यांनी परत म्हटलं होतं की मात्रा स्पर्श तु कौंतेय शीत उष्ण सुख दुःखदा. याही श्लोकात त्यांनी सांगितलं होतं की हे कसं आहे, सुख दुःख येणं जाणं आहे, अं, थंडी पाऊस किंवा थंडी ऊन पाऊस वगैरे यांच्यासारखं अं, येण्या जाण्याप्रमाणे सकाळी उज- सूर्य उगवतो, संध्याकाळी मावळतो, तद्वत हे आहे. तर तेव्हा पण घाबरण्याची काही गरज नाहीये. आणि याच अध्यायाच्या सोळाव्या श्लोकामध्ये त्यांनी सांगितलं होतं की हे जे शरीर आहे हे काय असत आहे आणि सत काय आत्मा. सत याने अ, अशाश्वत, नेहमी नित्य राहणार. शरीर हे असत आहे म्हणजे काय, ते नष्ट पावणार आहे, या शरीराचा नाश होणार आहे. हे शरीर जे आपल्याला आज मिळाले ते आपल्या पूर्वकर्मातील जे आपण चांगले वाईट काय जे काय कर्म केले असेल त्यांच्या हिशोबाप्रमाणे आपल्याला आज या शरीरात जन्म मिळालेला आहे. आज आपण या शरीरात जी काही कर्म करू त्यानुसार आपलं पुढचं आयुष्य, पुढचं शरीर अवलंबून राहणार आहे. अं तर त्यावेळेला पण त्यांनी तेच सांगितलं होतं, न आसत विद्यते भाव न अभाव विद्यते सत उभयो अपि दृष्ट अंतः तू अनयो तत्वदर्शी बी. आणि म्हणूनच दोन्ही स्वरूपांचा, दोन्ही स्वरूप म्हणजे कोणते, सत आणि असत, शाश्वत आणि अशाश्वत, नित्य अनित्य, यांचा अभ्यास करून जे तत्वदर्शी पुरुष आहेत त्यांनी निर्णय काढलेला आहे, निष्कर्ष काढलेला आहे. तो त्यांनी पुढील श्लोकांमध्ये सांगितलेला आहे आपल्याला. सतरा, अठरा, एकोणावीस असं करत करत आपल्याला त्यांनी सांगितलंय की या आत्म्याचे तुकडे करता येत नाही किंवा त्याला सुकवता येत नाही, जाळता येत नाही वगैरे वगैरे सांगितलंय. त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी सांगितलंय की ज्याप्रमाणे आपण जुनी कपडे टाकून देतो आणि नवीन कपडे धारण करतो त्याप्रमाणे हे आपलं शरीर जुनं झाल्यावर त्याच्याकडून कार्य काही होत नाही, त्यावेळेला चांगले कार्य करता यावेत म्हणून ह्या शरीराचा त्याग करून दुसरं शरीर धारण करतो. आणि अशा प्रकारे त्यांनी सांगितल्यानंतर आता त्याच्याकडे काही लोक काय करतात, आश्चर्याने बघतात, काही विस्मयकारक रीतीने बघतात, काही अद्भुत म्हणून बघतात, कोणी आश्चर्यकारक म्हणून त्यांच्याविषयी ऐकतात. असे आहे तरी ज्याबद्दल ऐकल्यावर त्याला एवढं सगळं ऐकल्यानंतर सुद्धा ते त्याला मुळीच जाणू शकत नाही. आणि अशा व्यक्तीविषयी आता एवढं सगळं सांगितल्यानंतर याचं जे सारांश आहे, आपण ऐकलंय की दुसऱ्या अध्यायाचे त्यांनी पाच पार्ट केले, पाच विभाग केलेले आहेत. हा दुसऱ्या विभागाचा हे आपण जे म्हणतो सारांश, ते सारांश रूपाने या आजच्या श्लोकामध्ये त्यांनी सांगितले. देही नित्यम अवध्य अयम. देही म्हणजे भौतिक शरीराचा स्वामी, म्हणजे या आपल्या शरीराचा जो परमात्मा बसलेला आहे ते स्वामी नित्यम म्हणजे शाश्वत काळासाठी अवध्य होऊ शकत, वध होऊ शकत नाही त्यांचा. त्या जे आपल्या शरीरात अ आहेत स्वामी भौतिक शरीराचे, ते नित्य आहेत, त्यामुळे त्यांचा वध होऊ शकत नाही, त्याचे तुकडे तुकडे करता येत नाही वगैरे आपण मागील श्लोकामध्ये बघितलेलं आहे. म्हणून हा आत्मा अयम देह, हा आत्मा सर्व प्रकारच्या सर्व प्रकारच्या अ प्राणी मात्रांसाठी शोक करण्याचं कारणच नाही, कारण सर्व प्रकारचे जे प्राणी मात्र आहे त्यांचा भलेही नाश होईल, पण त्यांच्या शरीरात असणारा जो आत्मा आहे तो काय आहे? शाश्वत आहे आणि त्याचा कधीच नाश होत नाही. हेच आपल्याला या श्लोकामध्ये सांगण्यात आलं. आणि या श्लोकातून प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरणांनी त्याची पुष्टी केलेली आहे की श्रीकृष्ण हे काय आपल्याला अविकारी म्हणजे ज्यामध्ये विकार होत नाही, ज्यामध्ये बदल होत नाही, अशा आत्म्याच्या बद्दलचा उपदेश आपल्याला करत आहेत या श्लोकाद्वारे. आपला आत्मा हा अमर आहे, शाश्वत आहे म्हणजे अमर आहे. अनेक प्रकाराने भगवंताने आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी सुद्धा हे जे क्षणिक आहे त्या त्याविषयी आपण काय करतो, चिंता करत बसतो. आणि ह्या चिंतेमुळेच अर्जुन काय म्हणतोय की पितामह गुरु यांचा मी कसा काय वध करू, पण त्यावेळे आणि त्यांची हत्या जर झाली तर मला पाप लागेल. तर त्यावेळेला भगवंत अर्जुनाला सांगतात की तुझा स्वभाव काय, तुझा धर्म काय, की स्वभावाप्रमाणे क्षत्रिय आहे ना तो, तर त्याचा धर्म आहे युद्धाला जर कोणी ललकारलं तर त्याला युद्ध करायला हवे. युद्धापासून परावृत्त होणं त्याचा स्वभाव नाहीये, त्याचा धर्म नाही. त्याला मग ते लोक काय म्हणतील की अरे अरे हा घाबरून गेला, अ म्हणजे भीतीमुळे घाबरून गेला आणि हा युद्ध करायला तयार नाही. तो लोक ह्यांनी विचार करणार की या याच्या मनात दया निर्माण झाली आणि हा दयेमुळे असं करण्याचा प्रयत्न. परंतु नाही, कृष्णाने काय सांगितलं की भीष्मदेव आणि द्रोणाचार्य यांनी काय केले, अधर्माची बाजू घेतलेली आणि तुझा धर्म काय की तुला अधर्माला नष्ट करून धर्माची स्थापना करायची, त्यामुळे तुला युद्ध करणं हे गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला पहा त्याच्यामध्ये एक उदाहरण पण दिलेलं आहे की जे सीमेवर असतात आपले सैनिक, ते काय करतात, जेव्हा कोणी युद्ध करायला तयार होतं किंवा कोणी अतिरेकी आत प्रवेश करणार असेल आपल्या सीमेच्या, तर त्यावेळेला त्यावेळेला त्याला गोळी मारून त्याला ठार करणं हे केलं त्यांनी तर त्यांच्यावर हिंसा केल्याचा कलंक लागत नाही. तर तो त्यांचा ड्युटी, ती त्यांची ड्युटी, ती त्यांची सेवा आहे, ते त्यांचं कार्य आहे, तो त्यांचा धर्म आहे, त्यामुळे त्यांना तिथं शिक्षा नाही होत. पण जर त्याच सैनिकाने आपल्या मनाप्रमाणे जर कुणाशी भांडण होत असताना गोळी चालवली, मी तर सैनिक आहे, मी कुणावरही गोळी चालवू शकतो, आणि गोळी चालवली तर त्यावेळेला त्याला त्या व्यक्तीच्या मृत्यूसाठी, त्या हिंसेसाठी जबाबदार धरलं जातं व त्याला अं काय म्हणतात न्यायालयात न्यायालयामध्ये शिक्षा ठोठावली जाते. भलेही अं कारावास असेल किंवा फाशीची जे असेल त्याप्रमाणे वेळेनुसार त्यांना ते पनिशमेंट, शिक्षा दिली जाते.
तसंच एक सर्जन डॉक्टर लोक जे असतात ते काय असतात, समजा हृदयाचं ऑपरेशन करायचं आहे तर त्यावेळेला कित्येक कित्येक पेशंट जे असतील त्यांचं रोगींचं ते अगदी त्यात काय म्हणतात अवलंब म्हणजे त्याच्यात तल्लीन होऊन ते शस्त्रक्रिया करतात. पण त्याच जागेवर जर त्यांचा पुत्र, त्यांची माता, त्यांचे पिता किंवा कोणी असं जवळचं नातेवाईक असेल तर त्यावेळेला त्यांचा हात थरथर करतो, त्यांना भीती वाटते, मी हे कसं करू शकेन का असं वाटतं त्यांना, कारण ते त्या लोकांविषयी आसक्त असतात आणि ते आसक्तीमुळेच ते घाबरतात. जसं अर्जुन आसक्तीमुळे घाबरत होता, अर्जुनाची भीष्मदेवांप्रती गुरूंप्रती आसक्ती होती. ज्या वेळेला आपण या आसक्तीतून मुक्त होतो ना त्यावेळेला आपल्याला कुठल्याही प्रकारची भीती वाटत नाही आणि भीती मुक्त अवस्थेत आपण कर्तव्य जे आहे ते व्यवस्थित करू शकतो. तसंच अजून त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे की अ कुणी विचार करतो की हे भौतिक शरीराहून जरी भिन्न असलं आत्मा तरी ते आम्ही बघत नाही, आम्हाला दिसत नाही, त्यामुळे आम्ही मान्य नाही करत की अस्तित्वात आत्मा आहेत म्हणून. जेव्हा आम्ही आमच्या डोळ्यांनी बघू तेव्हा आम्ही त्याला स्वीकार करू. पण काय आपण या आपल्या चर्मचक्षूंनी आत्म्याला बघू शकतो का? नाही बघू शकत ना. जसं आता इथं सूर्याचा उजेड आहे, घरात आपण रूम मध्ये बसलेलो आहे, सूर्याचा उजेड आहे, तर आपण यावेळेला असं म्हणू शकत नाही की सूर्य आहे की नाही अस्तित्वात, उगवला आहे की नाही हे मी नाही जाणू शकत, त्यामुळे मला माहिती नाही सूर्य आहे की नाही, सूर्य आहे हे मी मान्य नाही करत. पण ते शक्य आहे का? नाही. जेव्हा आपण या रूमच्या बाहेर जाऊ, पटांगणात जाऊ, तळतळत्या उन्हामध्ये जेव्हा आपण सूर्याला बघू, सूर्याचं जेव्हा आपण दर्शन घेऊ वरती बघितल्यानंतर, आकाशात बघितल्यावर, तेव्हा आपल्याला जाणवतं की सूर्य आहे. परंतु आपण हे चर्मचक्षूंनी आत्म्याला नाही बघू शकत. आपल्याला जर बघायचंच असेल तर आपल्याला त्याच्यासाठी शास्त्र चक्षूंची आवश्यकता आहे. आणि आपल्याला हे शास्त्रचक्षू कोण प्रदान करतं? गुरुच्या माध्यमातून कृष्णच प्रदान करतात आपल्याला. त्यासाठी आपल्याला गुरुची शरणागती घ्यावी लागते आणि त्यासाठी म्हटलं जातं की आपल्याला गुरूंकडे जायला पाहिजे. तत्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. ज्या वेळेला आपण गुरूंकडे जाऊ, त्यांची सेवा करू, त्यांना नम्रतेने प्रश्न विचारू, चॅलेंज म्हणून आव्हानात्मक प्रश्न नाही विचारायचे आपल्याला किंवा आपल्याला त्यांची परीक्षा नाही घ्यायची. तर भलेही मला कितीही माहित असलं तरी माझी, आपण म्हणतो ना की एक स्लेट असते, स्लेटवर आपण लहान मुलांना ए बी किंवा अ आई हे लिहून देतो, लिहा म्हणतो आपण, त्याच्यावर ओवाळण्याचं सांगतो.
परंतु ते पुन्हा पुसल्यानंतर आपण त्यांना तेच अ आई लिहायला लावतो की नाही? तर त्यावेळेला आपण काय म्हणतो की तुला हे येतं, हे तू विचार करूच नको, तुला काही माहिती हे नाही, तर काही माहिती नाही, मी अगदी अ, कोरा पाटी आहे, कोरी पाटी आहे, अगदी प्लेन आहे. अशा अवस्थेत आपण गुरुला शरण जाऊन नम्रतेने विचारायला हवं की मी आता काय करायला हवं की ज्यामुळे माझी आध्यात्मिक प्रगतीकडे वाटचाल होईल, आध्यात्मिक प्रगतीमध्ये मी पुढे जाईन आणि माझ्यासाठी काय, मी भगवंताला कसं जाणू शकेल. सगळे जे आपले प्रश्न आहेत, फक्त आपण अ म्हटल्याबरोबर आपल्या म्हणतो ना की त म्हटलं की सगळं समजतं आपल्याला. तसं ज्या वेळेला आपण एक प्रश्न विचारला नम्रतेने, इमानदारीने, तर गुरूंना सगळं काय कळतं आणि सगळं गुरूंकडे जे काय असेल नसेल ते सगळं गुरु आपल्या शिष्यांना देण्याचा प्रयत्न करतात आणि पूर्ण शिक्षाला शिक्षा देऊन गुरु आपल्या शिष्यांना काय म्हणतात त्याला उन्नत करण्याचा प्रयत्न करतात व त्याला कृष्णाकडे जाण्याचा जो मार्ग आहे त्याविषयी लाभान्वित करतात. त्यामुळे रासायनिक प्रक्रियांमुळे भौतिक परिपक्वतेच्या एका विशिष्ट अवस्थेमध्येच जीवनाची लक्षणे प्रकट होतात. हे जे लोक अस्तित्वात म्हणतात आत्मा नावाची गोष्टच अस्तित्वात नाही, त्यांच्याविषयी सांगितलेलं आहे. आत्मा अमर असला तरी आपण हिंसेला प्राधान्य देत नाही, ते आपण सैनिकाच्या उदाहरणावरून बघितलं. त्यामुळे आपल्याला अ लहरी खातर अ भगवंताच्या आज्ञावर असलेली आधारित असलेल्याच गोष्टी आपल्याला करता कराव्या लागतात, हे या श्लोकामध्ये आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तर आपण आज या श्लोकामध्ये काय बघितलं की हा श्लोक मागील जे काही श्लोक सांगितले आहे, अ देही यथा अस्मिन देहे, नंतर वासांसी जीर्णानि, न एनम म्हणजे ह्या न एनम छिंदंती शस्त्राणि न एनम दहती पावक, अशा जे सगळे श्लोक सांगितले, हा या दुसऱ्या अध्यायाचा दुसरा पार्ट आहे. त्याचं सारांश रूप या श्लोकात आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की या देहामध्ये जो वास करतो त्याचा कधीही वध होऊ शकत नाही आणि त्याचा वध होऊ शकत नसेल तर दुसऱ्या प्राणी मात्रांसाठी शोक करण्याचं काहीच कारण नाही. हेच आपल्याला अर्जुनाद्वारे पटवून देतात ते भगवंत की भलेही दुस दुसऱ्याचा वध होत असेल, याने दुसऱ्याचा मृत्यू होत असेल, तरी आपण त्याच्या मृत्यूवर शोक करण्याचं कारण नाही. कारण आपल्याला थोडं वाईट तर वाटतंच, थोडं वाईट, कारण माणसाची खरी जाणीव केव्हा होते, असं म्हणतात की जोवर तो जिवंत असतो तोवर आपण त्याला काही व्हॅल्यू देत नाही, पण ज्या वेळेला त्याचा मृत्यू होतो त्यावेळेला आपल्याला एक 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 पूर्ण फिल्म आपल्या डोळ्या पुढून जाते आयुष्यभराची, की आपण त्यांच्याबरोबर काय केलं, त्यांनी आपल्याबरोबर काय केलं, आणि त्यामुळे आपण अ, दुःखी होतो. पण खरं दुःखी होणं किंवा रडणं, मग मी एक कथा, एक लेक्चर ऐकलं होतं, त्याच्यामध्ये सांगितलं होतं त्यांनी की आपण त्या व्यक्तीबद्दल जर आपण रडलो किंवा त्या व्यक्तींना ची आपण जे फोटो बनवतो आणि आपण आपल्या पूजा घरामध्ये किंवा आपल्या हॉलमध्ये लावतो आणि त्यांची पूजा करतो, तर त्यामध्ये त्यांनी प्रभूजींनी असं सांगितलं होतं की त्यांची तशी पूजा करणे म्हणजे त्यांना त्या फोटोमध्ये बांधून ठेवणं, त्यामुळे त्यांची जी पुढची प्रगती आहे ती बांधी बांधली जाते आणि ते पुढे त्यांच्या प्रगतीमध्ये पुढे जाऊ शकत नाही. तेव्हा आपल्याला त्या आपले जे पूर्वज आहेत त्यांना त्यांच्या आयुष्यात पूर म्हणजे पुढे जाऊ द्यायचं असेल, त्यांची प्रगती होऊ द्यायचं असेल, कारण आपल्यालाही वाटतं ना की आपणही या आयुष्यातून सुटल्यानंतर सरळ आपण आपल्या भगवंताच्या घरी जायला पाहिजे, तसं त्यांनाही त्यांच्या घरापर्यंत जाऊन देण्यासाठी त्यांना बांधून ठेवायचं नाही, असं त्यामध्ये प्रभूजींनी रिक्वेस्ट केली होती, सांगितलं होतं. तर तसंच आपणही असंच शोक न करता आपण असं समजून घ्यायला पाहिजे, अरे भगवंताला प्रार्थना करायला पाहिजे, हे भगवंता, भलेही तू आमच्यापासून आमच्या अ प्रेमीजनांना हिरावून घेतला आहे, परंतु आम्ही तुझ्याजवळ एवढीच प्रार्थना करतो की त्यांचं पतन होऊ देऊ नकोस व त्यांना सत्कर्माला लावून पुढे भगवत धामापर्यंत कसं येतील, तुमची सेवा कसं करतील याविषयी त्यांना मदत करा. एवढीच आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करू शकतो आणि ती प्रार्थना त्यांच्यासाठी आणि आपल्यासाठी तेवढीच महत्वाची आहे. आणि ज्या वेळेत वरतून अ आपले पूर्वज आपल्याला बघतील, अरे माझे जे वंशज आहेत ते किती भक्ती करताय, किती भगवंताच्या सेवेमध्ये तल्लीन झालेत, तर ते आनंदीच होतील ना, त्यांना दुःख थोडं होणार आहे, ते आनंदी होतील व आनंदाने ते भगवंताच्या मार्गावर पुढे जाऊन भगवत सेवे भगवत धामामध्ये आपली वाट बघत बस बघतील आणि तिथं मग आपण भगवत धामामध्ये जाऊन भगवंताची सेवा करू, एवढंच त्यांना अ समजेल. आणि तेच करण्यासाठी आपल्याला या याच्यामध्ये सांगितलं आहे. आज आपला हा बारावा सत्र होता और याच्या पुढे जो तिसरा पार्ट आहे तो आता एकतीसाव्या श्लोकापासून सुरू होईल, ते सदोतीस श्लोकापर्यंत आहे बहुतेक. तर त्यामध्ये बहुतेक आपला एक श्लोक एकही येत नाही बहुतेक, नंतर चौथ्या पार्ट मधला एक श्लोक येतो, तो आपण पुढच्या रविवारी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि या ठिकाणी आपण थांबूया. कुणाचे काही प्रश्न असले तर विचारू शकता किंवा आपण मग प्रभुपादांबरोबर एक माळा करण्याचा प्रयत्न करूया. आणि अजून जर तुम्हाला जास्त माहितीच हवी असेल तर याच विषयावर ऋषभ देव जे आहेत, भगवंताचेच अवतार आणि जे जैन धर्माचे पण मूळ गुरु आहेत, त्यांनी आपल्या मुलांना जेव्हा अ, याविषयी सांगितलं तर ते पाचव्या स्कंदातल्या पाचव्या अध्यायामधल्या जो आठवा श्लोक आहे त्याच्यात खूप सुंदर रीतीने त्यांनी समजावून सांगितलंय की आपण स्त्री पुरुष जेव्हा एकत्र येतात तर स्त्री पुरुषांना काय एकमेकांचं आकर्षण होतं आणि त्याच्यानंतर आणि भौतिक अस्तित्वाचं तेच मुळे कारण आहे आणि त्यामुळे त्यांची हृदय परस्परांशी बांधली जाते. त्याच्या अगोदर मुलगा मुलगीला जाणत नव्हता किंवा मुलगी मुलाला ओळखत नव्हती, पण नंतर त्यांना आसक्ती होते, मग त्यांना मुलं होतात, मुलांविषयी त्यांना आसक्ती होते, आई वडिलांविषयी संबंध निर्माण होतो. हे सगळं अं जीव जीवन जीवनविषयक भ्रम वाढत जातो आणि मी आणि माझे या अनुषंगाने ते विचार करू लागतात. तेच त्यांनी त्याच श्लोकामध्ये जे सत्य संहिता आहे त्याच्यात सुद्धा त्यांनी सांगितलंय, ब्रह्म आदयाज्ञवल्का आद्य मुच्यन्ते श्री सहायिनः बोधयन्ते केचेन एतेषां विशेषच विदु विदो विद विदुः. ब्रह्मदेवासारख्या श्रेष्ठ पुरुषांच्या बाबतीतही असे आढळून येते की त्यांच्यासाठी पत्नी आणि मुले यां म्हणजे बंधनाचे कारण नसते. उलट पक्षी पत्नी खऱ्या अर्थाने काय असते, नवऱ्याला आध्यात्मिक जीवनाच्या प्रगतीसाठी आणि मोक्ष प्राप्त करण्यासाठी सहाय्यक सहाय्यकारक ठरते, सह म्हणजे त्याला त्याला मदत करते. आणि त्यामुळे बहुतेक लोक वैवाहिक संबंधातील हृदय ग्रंथीने बांधले न जाता परिणाम स्वरूप श्रीकृष्णाशी असणारा जो आपला विस्मृत संबंध आहे तो जागृत करून आपली जे ध्येय आहे, आपला जो उद्देश आहे जीवनाचा, तो ते सार्थ करू शकतात. आणि तोच श्लोक मग जे वृषभदेव आहे त्यांनी आपल्या मुलांना सांगितलं होतं, पुंसः श्रिया मिथुनी भावम एतम तयो मिथ हृदय ग्रंथीम आहु अथ गुरुक्षेत्र सुत आप्तवित्तयी जनस्य मोह अयम अहम मम इति. हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा आपल्याला या मम एती या ग्रंथ ग्रंथाची जी गाठ आहे तिच्यापासून मुक्त होऊन आपल्याला भगवंताच्या शरणागतीकडे लक्ष द्यायला हवं. हेच आपण या श्लोकातून शिकलोय. आता आपण अ कुणाचे प्रश्न नसले तर आपण एक माळा प्रभुपादींच्या सोबत करूया. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्त वृंद.